नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. मिरची लागवड ते विक्री या आपल्या सिरीज मधील आजचा भाग आहे रोग आणि कीड व्यवस्थापन. मिरची पिकावर वेळेवर नियंत्रण न घेतल्यास उत्पादनात मोठी घट होऊ शकते. म्हणूनच आज आपण समजून घेणार आहोत प्रमुख रोग आणि किडी आणि त्याच्यावरील उपाय. प्रमुख रोग कोणते ते आपण समजून घेऊयात. पहिला आहे डम्पिंग ऑफ, म्हणजेच मूळ सड. रोपं वळतात आणि हे टाळण्यासाठी शेतात योग्य निचरा नक्की ठेवा. दुसरं आहे ते म्हणजेच लाल ठिपके, अँथ्रेक्नोज, फळावर लालसर डाग दिसतात. यावर उपाय म्हणजे काय तर एक टक्का बोर्डो मिश्रण फवारणी फायदेशीर ठरू शकते. तिसरं काय तर ते म्हणजेच व्हायरल रोग, पाने कुरतडलेली आणि वाकडी दिसतात. याकरिता कीड नियंत्रणावर भर नक्की द्या. प्रमुख किडी कोणत्या आहेत ते आपण समजून घेऊयात. शूट आणि फ्रूट बोरर, गाभा पोखरणारी अळी, शेंगांमध्ये भोकं पडतात. अशा वेळी स्पिनोसॅड फवारणी उपयुक्त ठरू शकते. पुढे थ्रिप्स आणि माइट्स, ज्यामुळे पानं वळतात आणि बारीक होतात, यासाठी ॲबामोक्टिन वापर करा. तिसरं आहे ते म्हणजेच मावा, पाने गुंडाळतात. नीम तेल पाच टक्के वापरल्यास जैविक उपाय मिळतो. यावर उपाय काय आहेत ते आपण समजून घेऊया. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करा, रसायनं बदलून वापरा आणि डोस वाढवू नका. आपण मिरची लागवड ते विक्री या आपल्या सिरीज मधल्या पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत तोडणी, ग्रेडिंग आणि पॅकेजिंग याविषयी माहिती. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी नक्की फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.